रामकृष्णहरी श्री स्वामी समर्थ मित्रांनो महाशिवरात्रीची ही पावनकथा जो कोणी ऐकेल तो सर्व पापांपासून मुक्त होऊन परम मोक्ष प्राप्त करतो मित्रांनो एकदा माता पार्वती भगवान शिवजींचा शोध घेत असताना कैलासाच्या मानस सरोवरावर तलावाजवळ आल्या आणि त्यांना नमस्कार करत म्हणाल्या हे स्वामी आज तुम्ही कैलासात नव्हतात तुमची वाट पाहत मी खूप विचलित होत होते मला अस्वस्थ वाटत होते तुम्ही कुठेच दिसत नव्हतात हे प्राणनाथ कृपा करून मला असे वरदान द्या की मी सदैव तुमच्यासोबतच राहील आणि जेव्हा जेव्हा मला तुमची आठवण येईल तेव्हा मी स्वतः माझ्या दैवी शक्तीने तुमच्याजवळ उपस्थित राहील मित्रांनो तेव्हा भगवान शिव म्हणाले हे देवी पार्वती जर तू तु माझ्याकडे तुझ्या अंतकरणाच्या नजरेने पाहिले असतेस तर मी स्वतः तुझ्याकडे आलो असतो हे गौरी आज तू माझ्याकडे वरदान मागितले आहेस तर मी तुला नक्कीच देईन पण माझी एक अट आहे माझे हे वरदान मिळवण्यासाठी तुला महाशिवरात्रीला माझी पूजा करून त्या कथेचा प्रसार करावा लागेल तेव्हा देवी पार्वती मोठ्या उत्साहाने म्हणते हे भगवान मला माफ करा तुमची ही कहाणी ती मनापासून ऐकेन आणि तिचा प्रसारही करेन मित्रांनो भगवान शिव म्हणतात जो कोणी ही कथा ऐकतो त्याच्या सर्व पापांचा मी नाश करतो आणि फक्त ही कथा ऐकल्याने त्या मनुष्याला माझा आशीर्वाद मिळतो तसेच मृत्यूनंतरही त्याला परमगतीची प्राप्ती होते तेव्हा देवी पार्वती म्हणते हे परम परमेश्वरा तूच या सर्व अस्तित्वाचा स्वामी आहेस तूच आदि आणि अनंत आहेस तुमची ही संपूर्ण कथा ऐके हे माझे आणि संपूर्ण मानवजातीचे सौभाग्य आहे कृपया मला शिवलीलीची ही पवित्र कथा सांगा ज्या कथेच्या श्रवणाने अमृत पिण्यासारखा आनंद मिळतो मित्रांनो कथेला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हालाही भगवान शिव आणि माता पार्वती यांचा आशीर्वाद हवा असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव नक्की लिहा मित्रांनो भगवान शिव म्हणतात हे देवी पार्वती प्राचीन काळी एक शिकारी वन्यप्राण्यांची शिकार करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असे तो रोज जंगलात जाऊन शिकार करायचा हे त्याचे नित्य काम होते हे करत असताना तो अत्यंत पापी निर्दयी आणि निष्ठुर वृत्तीचा झाला होता त्याच्या आत्म्यातून माणुसकी मरून गेली होती जणू तो वाघाप्रमाणे वन्यप्राण्यांना मारून खात असे त्याची बापे खूप वाढली होती मग एके दिवशी तो जंगलात शिकार करायला गेला पण दिवसभर धावपळ करूनही त्याला शिकार मिळाली नाही भूक आणि तहानेने त्याला अस्वस्थ वाटू लागले आणि शिकारीच्या शोधात फिरत असताना तलावाच्या काठी असलेल्या बेलाच्या झाडावर तळ ठोकून बसला त्याच बेलाच्या झाडाखाली एक शिवलिंग होते ते झाडावरून पडलेल्या पानांमुळे ते झाकलेले होते आणि त्या शिकाऱ्याला त्याची काहीच कल्पना नव्हती हो संध्याकाळी स्वतःसाठी आश्रय बनवताना शिकाऱ्याने झाडाची काही पाने फांद्या तोडल्या आणि खाली टाकल्या जे चुकून त्या शिवलिंगावर पडले शिकारीची वाट पाहत असताना त्यांनी न कळत बेलाची पाने तोडली आणि शिवलिंगावर अर्पण केली याच दिवशी महाशिवरात्रीचा दिवस असल्याने भुकेल्या तहानलेल्या शिकाऱ्याने दिवसभर उपवास केला आणि शिवलिंगावर बेलाची पानेही चढवली अशा रीतीने तो न कळत केलेल्या सत्कर्माचा भागीदार झाला आणि मग रात्र झाली मित्रांनो भगवान शिव म्हणतात हे देवी पार्वती रात्रीचा एक तास उलटून गेल्यावर एक गर्भवती हरीण पाणी पिण्यासाठी तलावावर आली तेवढ्यात शिकाऱ्याने त्याच्या धनुष्यावर बाण ठेवला निशाणा साधत त्याने धनुष्याची दोरी ओढली मग अचानक चमत्कार झाला आणि हरिण मनुष्याच्या आवाजात म्हणाले अरे शिकारी मला मारू नकोस मी गरोदर आहे आता मी लवकरच माझ्या बाळाला जन्म देईन तुम्ही एकाच वेळी दोन जीव मारणार आहात जे योग्य नाही हे एक भ्रूण हत्येचे पाप आहे जे निंदनीय कृत्य आहे मी माझ्या पिलाला जन्म देऊन लवकरच तुझ्याकडे परत येईन मग तू मला मारून तुझी भूक भागवू शकशील मित्रांनो भगवान शिव म्हणतात हे देवी पार्वती एका हरणाचे असे नम्र बोलणे ऐकून शिकाऱ्याच्या मनात दया आली आणि त्याला हरणाचे म्हणणे खरे वाटले त्यांनी ताबडतोब धनुष्याचा दोर ढिला केला आणि पुढच्याच क्षणात हरिण झुडपात दिसेनासे झाले त्यानंतर काही वेळाने दुसरे एक हरिण तिथे पाणी प्यायला आले तेव्हा शिकारी खूप खुश झाला होता आता त्याला पुन्हा शिकार करायला सापडली होती हरिण जवळ आल्यावर त्याने धनुष्यावर बाण ठेवला आणि निशाणा साधतच होता एवढ्यात दुसऱ्या हरणाने नम्रपणे विनंती केली आणि म्हणाले अरे शिकारी मी काही काळापूर्वी हंगामातून निवृत्त झाले आहे आणि मी लैंगिक इच्छा रहित आहे मी माझ्या प्रियकराच्या शोधात भटकत आहे मी माझ्या पतीला भेटेन आणि लवकरच तुझ्याकडे परत येईन मग तू माझी शिकार कर ही माझी तुला नम्र विनंती आहे मित्रांनो भगवान शिव म्हणतात हे देवी पार्वती दुसऱ्याही हरणाच्या बोलण्याने शिकाऱ्याचे मन विचलित झाले आणि त्याने तिलाही जाऊ दिले त्याने दोनदा स्वतः आपली शिकार गमावली होती आता त्याच्या डोक्यात ताण आला होता कारण भुकेने त्याचे डोके दुखत होते त्याला चक्कर येत होती आणि चिंतेत पडला की मी जर शिकार केली नाही तर मी स्वतः उपाशी मरेन मित्रांनो भगवान शिव म्हणतात आता रात्रीचा शेवटचा घटका सरत होता तेवढ्यात एक हरिण त्याच्या दोन पिल्लांसोबत त्याच तलावावर पाणी पिण्यासाठी येते मग शिकारी विचार करतो वा काय गोष्ट आहे आज तर एक मेजवानीच आहे ही एक दुर्मिळ सुवर्णसंधी आली आहे आणि त्याने पुन्हा धनुष्यावर बाण चढवला आणि तो बाण चढवणारच होता तेवढ्यात हरिण म्हणाले अरे शिकारी या मुलांना त्यांच्या वडिलांच्या ताब्यात देऊन मी परत येईल माझ्यावर कृपा आणि दया दाखवा यावेळी मला मारू नकोस मी माझ्या पिलांना सोडून मी स्वतः तुझ्याकडे येईल मी तुला या जगाचा साक्षीदार म्हणून वचन देते मित्रांनो हरणाचे असे बोलणे ऐकून शिकारी खूप हसला आणि म्हणाला माझ्यासमोर असलेली शिकार मी का सोडू मी इतका मूर्ख नाही मी यापूर्वी दोनदा माझी शिकार गमावली आहे माझी पत्नी आणि मुले देखील उपासमारीने त्रस्त असतील तेव्हा उत्तर देत हरणीने म्हणाली जशी तुम्हाला तुमच्या मुलांची काळजी आहे तशीच मलाही माझ्या पिलांची काळजी आहे त्यामुळे केवळ मुलांच्या नावाखाली मी माझे आयुष्य अल्पकाळासाठी दान करण्यास सांगत आहे आहुशिकारी माझ्यावर विश्वास ठेवा मी त्यांना त्यांच्या वडिलांकडे सोडून लगेच परत येईन असे वचन देते दे। हरणीचे रडणे ऐकून शिकारीला तिची दया आली आणि त्यांनाही पळून जाऊन दिले आणि शिकार न मिळाल्याने वेलाच्या झाडावर बसलेला शिकारी पाणी तोडून खाली टाकत राहिला आता रात्र संपणारच होती आणि सूर्य उगवणारच होता तेवढ्यात त्याच वाटेवरून एक अतिशय बलवान मोठे हरण चालत आले शिकाऱ्याला वाटले की तो आता नक्कीच शिकार करेल शिकाऱ्याची तणावपूर्वक स्थिती पाहून हरण अतिशय भावुक स्वरूपात म्हणाले हे शिकारी भाऊ माझ्या अगोदर आलेली तीन हरणे आणि लहान पिल्ले मारले असतील तर तेव्हा मलाही मारायला उशीर करू नकोस जेणेकरून मला त्यांच्या मरणाच्या दुःखाचा त्रास क्षणभरही सरा सहन करावा लागणार नाही मी त्याच हरणांचा पती आहे जर तुम्ही त्यांचा जीव घेतला असेल तर मलाही मारून टाका पण तुम्ही जर त्यांना जीवनदान दिले असेल तर काही क्षणांसाठी तुम्ही मलाही जीवनदान द्या मी त्यांना भेटून परत तुमच्यासमोर हजर होईल हे माझे वचन आहे हरणाचे अशी कळकळीची विनंती ऐकताच संपूर्ण रात्रभर घडलेल्या घटना शिकाऱ्यासमोरून चक्रावून गेल्या त्याने सगळी कहाणी त्याच हरणाला सांगितली तेव्हा हरिण म्हणाले अरे शिकारी माझ्या तीन बायका जशा तुमच्याकडून जीवनदान मागून गेल्या आहेत त्या माझ्या मृत्यूमुळे त्यांचा शब्द पाळू शकणार नाही त्या तुमच्या विश्वासाच्या पात्र आहेत असा विश्वास ठेवून तुम्ही त्यांना सोडले आहे तसेच मलाही जाऊ द्या या सर्वांसह आम्ही लवकरच तुमच्यासमोर हजर होणार आहे मित्रांनो शिकाराचे हिंसक हृदय उपवास आणि रात्रीचे जागरण आणि शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करून शुद्ध होते देवाची शक्ती त्याच्यामध्ये जागी झाली होती त्याच्या हातून धनुष्यबाण सहज निसटले भगवान शंकराच्या करुणेमुळे त्याचे हिंसक अंतकरण करुणामय भावनेने भरलेले होते भूतकाळातील कृती आठवून तो पश्चातापाच्या ज्योतीने जळू लागला मित्रांनो भगवान शिव म्हणतात हे देवी पार्वती काही वेळाने हरिण आपल्या कुटुंबासह शिकाऱ्यासमोर हजर झाले जेणेकरून तो त्यांची शिकार करू शकेल परंतु वन्यप्राण्यांची इतकी सत्यता प्रामाणिकपणा आणि सामूहिक प्रेमळपणा पाहून शिकाऱ्यालाही स्वतःची खूप लाज वाटली त्याच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागल्या त्या हरणाच्या कुटुंबाला न मारता शिकाराने त्याचे कठोर हृदय प्राण्यांवरील हिंसाचारापासून दूर केले आणि त्याला कायमचे मऊ आणि दयाळू केले मित्रांनो भगवान शिव म्हणतात हे देवी पार्वती संपूर्ण देव समाजही देवला देवलोकातून ही घटना पाहत होता प्रसंगावधान राखताच देवी देवतांनी पुष्पवृष्टी केली त्याचवेळी स्वर्गातून एक दैवी विमान त्या जंगलात अवतरले ते सर्व शिकारी आणि हरणाचे कुटुंब त्याच जंगलात देवांसोबत बसून मोक्ष प्राप्त करतात मित्रांनो भगवान शिव म्हणतात हे देवी पार्वती आज मी तुम्हाला महाशिवरात्रीची पवित्र कथा सांगितली आहे जो कोणी शिकारी असला तरी शुद्ध मनाने माझी पूजा करतो तो माझा आश्रय घेतो त्याला आम्ही दुर्गुणातून मुक्त करतो हे गौरी जो कोणी ही कथा ऐकेल या महाशिवरात्री शुद्ध अंतकरणाने व्रत आणि उपासना करेल त्याच्या पाठीशी माझा आशीर्वाद सदैव राहतो हे देवी पार्वती जो भक्त जाणता किंवा नकळतपणे माझ्याकडे येतो तो सर्व पापांपासून मुक्त होऊन परम मोक्ष प्राप्त करतो तर मित्रांनो आशा करते की तुम्हाला ही कथा नक्कीच आवडली असेल हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय श्रीराम जय श्री हनुमान जय श्री कृष्ण जय माता लक्ष्मी